त्रिग्रही योग बनल्याने या 5 राशींना होणार अपार धनलाभ. 3 ग्रहांच्या युतीने लक्ष्मी येऊ शकते तुमच्या दारी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह एका विशिष्ट कालावधीत गोचर करून त्रिग्रही योग आणि राजयोग तयार करतात, ज्याचा परिणाम सर्व राशीच्या लोकांवर होतो. अशातच आता 24 जून 2024 रोजी 11 वाजून 58 मिनिटांनी शुक्राने मेष राशीत प्रवेश केला आहे, जिथे गुरु आणि सूर्य आधीपासून विराजमान आहेत, ज्यामुळे मेष राशीमध्ये शुक्र, सूर्य आणि गुरु यांच्या युतीने त्रिग्रही योग निर्माण झाला आहे. त्यामुळे काही राशींना मोठा फायदा होण्याची शक्यता असते. चला तर पाहूया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशीचे भाग्य चमकणार. मिथुन राशी. त्रिग्रही योगाची निर्मिती मिथुन राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. या राशीच्या व्यक्तींच्या कामातले अडथळे दूर होऊन आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे. धनसंपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. शैक्षणिक कामात चांगले परिणाम दिसून येऊ शकतात. कन्या राशी. त्रिग्रही योग बनल्याने जुन्या गुंतवणुकीतून धनलाभ होऊ शकतो. या राशीतील लोकांचा खिसा सतत पैशाने भरलेला राहू शकतो. थांबलेली कामे मार्गी लागू शकतात. नोकरीत पगार वाढण्याचीही शक्यता आहे. एवढंच काय तर नवीन नोकरीची ऑफर येण्याचीही शक्यता आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना त्रिग्रही योग बनल्याने मोठा धनलाभ होऊ शकतो. व्यवसायात तुमची प्रगती होण्याची शक्यता असून मोठा नफा मिळू शकतो. सुखसुविधामध्ये वाढ होऊन समाजात तुमची प्रतिष्ठा वाढण्याचे संकेत आहेत. ज्याचे अद्याप लग्न झालेले नाही त्यांना लग्नाचं चांगलं स्थळ येऊ शकते. मकर राशी. त्रिग्रही योग बनल्याने मकर राशीच्या लोकांना सुखद बदल दिसू शकतात. नोकरदार लोक नवीन नोकरीच्या शोधात असतील तर त्यांना नवीन संधी मिळू शकतात. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधी मिळू शकतात. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना त्रिग्रही योग बनल्याने तुम्हाला या काळात चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय विठुराया लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.